नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्यात 3 महिन्यात 2,39,000 मतदार वाढले. ठाणे जिल्ह्यात गेल्या 3 महिन्यात 2,39,884 मतदार वाढले आहेत. यात 31,310 नवमतदारांनी आपली नाव नोंदणी केली आहे. दरम्यान आता एकूण 66,32,404 मतदार ठाणे, कल्याण आणि भिवंडीचा खासदार ठरवणार असून यावर्षी मतदार नोंदणी मोहिमेला नागरिकांनी तुफान प्रतिसाद दिला आहे. ठाणे लोकसभेतील ओवळा माजिवडा मतदारसंघात सर्वाधिक मतदारांची नोंदणी झाली आहे. यात एकूण 5,05,450 मतदार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघात असलेल्या उल्हासनगर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक कमी म्हणजेच 2,56,431 मतदार आहेत. ठाणे जिल्ह्यात नवमतदारांची नोंदणी वाढवण्यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडून विशेष कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार नोंदणीचा अंतिम टप्पा पूर्ण झाला असून नवमतदारांच्या संख्येत वाढ झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान ठाणे जिल्ह्यात पुरुष मतदार 35,72,739 असून महिला मतदार 30,58,370 आहेत. जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा मतदारसंघात एकूण 856 तृतीयपंथीयांना मतदार असून 35,560 दिव्यांग मतदार आहेत. तर 85 पेक्षा जास्त वयोगट असलेले एकूण 59,000 मतदारांची नोंदणी आहे. लोकसभा निवडणुकीसाठी शुक्रवारपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. दरम्यान 27, 28 एप्रिल आणि 1 मे रोजी सुट्टी असल्याने उमेदवारांना फक्त 5 दिवस अर्ज दाखल करण्यासाठी मिळणार आहे. अर्जाची छाननी 4 मे रोजी करण्यात येणार असून उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख ही 6 मे असणार आहे.
2024च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी, लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झालेलं आहे. आपल्या जिल्ह्यामधल्या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये 23 भिवंडी, 24 कल्याण आणि 25 ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक 26 एप्रिलपासून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहेत. ते 3 मे पर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्यामार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला आहे. नामनिर्देशन पत्र सादर करायचा अंतिम दिनांक 3 मे आहे. छाननी 4 मेला होणार आहे. 6 मे पर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि 20 मे हा मतदानाचा दिवस असणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र, मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, मतदानासाठीची मतदान यंत्र, मतदार याद्या ह्या सर्वांची पूर्णपणानं चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे.
साधारणपणे आपल्या जिल्ह्यामध्ये 6592 इतकी मतदान केंद्र आहेत. या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे. या सगळ्या मतदान केंद्रावर अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजची उपलब्धता करून देण्यात येत आहे. या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ 31,000 च्या आसपास, 31,000 आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये 11,000च्या आसपासचा मनुष्यबळ काम करतोय. तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे 42,900 इतकं मनुष्यबळ याच्यामध्ये काम करते, निवडणुकीच्या कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते. निवडणुकीच्या संदर्भामध्ये आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी एक मोठा विषय असतो आणि त्या विषयाच्या अनुषंगानं आवश्यक असलेल्या flying squad, static surveillance team, VST, VVT या सगळ्यांची पूर्णपणानं तयारी झालेली आहे. जिल्हा प्रशासन त्या अनुषंगानं गेल्या महिनाभरापासूनच पूर्णपणानं सज्ज झालेलं आहे आणि या संदर्भामध्ये पूर्णपणाने ह्या ॲक्टिव्हेट झालेल्या आहेत. जे वेगवेगळी ॲप आहेत त्या ॲपचाही वापर, सी विजिल सारखा ॲप आहे, त्या सी विजिलच्या ॲपचाही मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये वापर होत आहे. आजपर्यंत 437 तक्रारी सी विजिलच्या मार्फत प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या निश्चितपणानं 100 मिनिटाच्या आत आपण त्याचा निपटारा करायचा प्रयत्न करत आहोत. Election related seizure management system हा एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाचं टूल भारत निवडणूक आयोगानं निवडणूक यंत्रणेच्या हाती दिलेला आहे. यामार्फत अवैध पैसा, मद्य, नार्कोटिक्स किंवा या तत्सम पदार्थ, फ्रीबीज यांचं वाटप असेल तर ते इमिजिएटली कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये आवश्यक असलेल्या इन्कम टॅक्स, GST, DRI ह्या सगळ्या यंत्रणांना रोप इन केलेला आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या बैठका झालेल्या आहेत, जिल्हा स्तरावर बैठका झालेल्या आहेत, लोकसभा मतदारसंघाच्या स्तरावर बैठका झालेल्या आहेत. यामध्ये जे नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे त्या संदर्भामध्ये जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं कार्यालय आहे तिथं साधारणपणाने 100 मीटरच्या आत फक्त 3 वाहनांना प्रवेश दिला जाणार आहे. त्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्या 3 वाहनांच्या माध्यमातून किंवा अदरवाईज जास्तीत जास्त उमेदवार सोडून 4 व्यक्तींना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये प्रवेश असणार आहे. आणि या संदर्भामध्ये भारत निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याचं अत्यंत काटेकोरपणानं अंमलबजावणी केली जाणार आहे.
कळवा रुग्णालयातील भंगाराचं करायचं काय? एकीकडे कळवा रुग्णालयाचं नूतनीकरण होत असून पेपरलेस ते सुपर स्पेशालिस्ट रुग्णालयापर्यंत अद्ययावत बदल घडत असताना कळवा रुग्णालयाच्या मागील बाजूस पडलेल्या भंगार सामानामुळे रुग्णालयाचा कोंडवाडा झाला असून या भंगाराचं करायचं काय असा सवाल रुग्णालय कर्मचाऱ्यांपुढे पडलाय. गेले अनेक दिवस हा भंगार या परिसरात पडून राहिल्यानं डासांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे रुग्ण बरा होण्याऐवजी त्याच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांकडून केल्या जात आहेत. ठाण्यातील कळवा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आता काट टाकतंय. नवीन अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणे, रुग्णांच्या रांगा कमी करण्यासाठी पेपरलेस यंत्रणा, आयसीयू बेड्स, वॉर्डची स्वच्छता, रुग्ण आणि नातेवाईकांसाठी वाचनालय अशी नवनवीन सुविधांनी अद्ययावत होत असलेल्या रुग्णालयाच्या मागील बाजूस मात्र भंगार सामानांचा कोंडवाडा तयार झाला आहे. रुग्णालयातील जुने फर्निचर, खाटा, टेबल, खुर्च्या, लोखंडी जाळ्या, कपाट या आदींचा भंगार येथे वाटेतच अस्ताव्यस्त ठेवण्यात आल्यानं या समोरच असलेल्या वॉर्डमध्ये या भंगारांमुळे मच्छरांचा उपद्रव वाढला असून रुग्ण बरा होण्याऐवजी त्याच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांकडून केल्या जात आहेत. हे अनावश्यक भंगार सामान अडगळीतून काढून त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. एकीकडे रुग्णालयाचे रुपडे पालटत असताना या भंगाराचं करायचं काय, असा सवाल येथील सफाई कर्मचारी करतायत. वरिष्ठांकडून या सामानाच्या विल्हेवाटीसाठी कोणतेच आदेश किंवा कार्यवाही होत नसल्यानं ते तिथेच अनेक दिवस पडून असल्याचं काही कर्मचारी सांगतायत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये सापडले भंगार जमा ईव्हीएम. ईव्हीएम की बॅलेट पत्रिका यावरून देशभर दावे प्रतिदावे सुरू असतानाच ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये चक्क भंगार जमा झालेले ईव्हीएम आणि हजारो मतदार कार्ड सापडले आहेत. या सर्व वस्तू चक्क भंगारात विकल्या जाणार आहेत. सन 2014 पासून निवडणूक विषयक साहित्यांकडे कोणाचंच लक्ष नसल्याचंही या निमित्तानं उघडकीस आलंय. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरीखाली काही रिकाम्या खोल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या या वास्तूमध्ये निवडणूक आयोगाकडून काही वस्तूंचा साठा करण्यात आला होता. सन 2014 पासून साठा करून ठेवलेल्या या वस्तूंकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. आज अचानक आठवण झाल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी तलाठी, पोलीस, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत ही खोली उघडण्याचा प्रयत्न केला. अर्धवट तुटलेला दरवाजा लावलेले कुलूप चावीनं उघडण्याचा प्रयत्न करूनही ते कुलूप उघडले जात नसल्याने अखेरीस ते दगडाने तोडण्यात आले. सदर खोलीत प्रवेश केल्यानंतर आतमध्ये विजेची व्यवस्था नसल्याचं आढळून आलंय. शिवाय या खोलीत अनेक पेट्या आढळल्या. गंज लागलेल्या या पेट्या उघडल्या असता त्यामध्ये बंद लिफाफे, मतदान ओळखपत्र आणि ईव्हीएम सापडलंय. या सर्व वस्तू भंगारात विकण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ठाणे महानगरपालिकेकडून सन 2014 मध्ये ही खोली निवडणूक आयोगाला गोदाम म्हणून वापरण्यात दिली होती. मात्र त्यानंतर ही खोली उघडण्यातच आली नव्हती. अनेक मतदारांचे ओळखपत्रही वाटपही केलं नसल्याचं त्यानिमित्तानं उघडकीस आलंय.
ठाण्यामधील दादोजी कोंडदेव मैदानाच्या एका जिन्याखाली असलेल्या खोलीत, म्हणजे ते खोली कोणाकडे लक्षात जाणार नाही अशा खोलीत EVM सापडले, मतपत्रिका सापडल्या. त्याच्यातली सर्वात मोठी गोष्ट असेल, जर ठाणे जिल्ह्यात 100 EVM आले तर ते 100 EVM परत मॅच करून कलेक्टरच्या हातात किंवा निवडणूक अधिकाऱ्याच्या हातात द्यावे लागतात. मग ही EVM राहिले कसे? हे कुठले EVM आहेत? EVMचा घोटाळा होतो, EVM बदलले जातात, ही जी मनातली साशंकता आहे ती आज एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागत होता आणि दुसरीकडे EVM सापडत होते. आणि मी सर्वोच्च न्यायालयाच्याही निकालाशी फार सहमत आहे असं नाही. मला माझं मत कुठे गेलं हे कळलंच पाहिजे. माझ्या मनात शंका का राहावी? मी माझं मत कोणाला दिलंय हे मला कळलंच नाही तर माझ्या मनात संशय राहणार ना की माझं मत नक्की कुठे गेलंय. माणसाचं मन संशय असतं आणि ह्या संशयापायीच अमेरिकेचं त्यांनी EVM machines काढून घेतले. आपल्या देशाची लोकसंख्या किती आहे ह्याच्यावर काही ठरत नाही. आपल्या देशाची लोकसंख्या आहे, रेशन वाटतो ना, आपल्या देशाची लोकसंख्या आहे, आपण आपल्या न्याय ह्याच्यात काही बदल करतो का? देशाची लोकसंख्या आहे, मतमोजणीला 4 दिवस लागेल, पण मनातला संशय राहणार नाही. संशय हा कुठल्याही न्यायालयाला छेद करणार असतो. हा तुम्ही छेद का करू देताय त्यांना? मला तरी पटत नाहीये. माझं मत कुठे गेलंय हे मला कळलंच पाहिजे.
त्या अंधारात कुठेतरी चिठ्ठी निघून जाते आणि काहीच कळत नाही.
तर याच्यामध्ये तरी यानंतर वापरण्यात येणार होत्या किंवा मग काय तक्रार करणार आहात का तुम्ही या संदर्भात अधिकारी?
आता ते देवाला माहिती. कशाला तक्रार करू, काय होतं इलेक्शन कमिशनकडे तक्रार करून, काय होतं पोलीस स्टेशनला तक्रार करून. इथे मला लॉरेन्स बिश्नोई गँगचा फोन आला, आजपर्यंत एकाही पोलीस अधिकाऱ्याचा फोन आला नाही. म्हणजे केवती गांभीर्याने बघतात ते बघा. ते सलमान खानच्या घरी फोन फायरिंग झालं तर सगळे जाऊन सलमान खानला भेटून आले, कारण का सलमान खान बरोबर फोटो निघू शकतो, माझ्यावर कोण फोटो काढणार आहे.
EVM machine सोबत जे इलेक्टर्स आहेत त्यांचे वोटर ID सुद्धा मिळालेले, ते सुद्धा वाटतं.
ते ते सगळं आता काम ज्याचं आहे त्यांनी करावं. मी लक्षात आणून देण्याचं काम केलेलं आहे, आता ज्याला त्याला त्याला काय पाहिजे ते करावं. कारण का सांगून काय होतच नाही महाराष्ट्रामध्ये आजकाल. वरून आलंय, वरून, तो वरून कोण आहे तो शोधावा लागेल आता.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील योद्धा आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या ठाणे कारागृहातील स्मारकाचा प्रश्न अखेरीस मार्गी लागलाय. आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगरे यांच्या पाठपुराव्यामुळे हे स्मारक पूर्णत्वास येत असून येत्या 2 मे रोजी या स्मारकात अभिवादनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. या संदर्भात आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले यांनी सर्व नागरिकांना आवाहन केलंय, पाहुयात.
अर्धक्रांतीवीर राघोजी भांगरे यांचे ठाणे कारागृहातील स्मारकाचे नूतनीकरण करण्यासाठी मागणी आदिवासी क्रांती सेनेने व आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य व राघोजी भांगरे प्रतिष्ठान यांनी केली होती. आज खरोखरच या नूतनीकरणाला यश मिळालेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये तत्कालीन महाविकास आघाडीची सरकार असताना त्यामध्ये डॉक्टर जितेंद्र आव्हाड मंत्री होते. त्यांना आदेश दिले असताना मंत्री महोदयांना त्यांनी तत्कालीन कारागृहामध्ये येऊन पाहणी केली असता त्यांनी तत्कालीन वेगाने आदेश दिले होते की याचे नूतनीकरण राघोजी भांगरे यांचं नूतनीकरण वेगाने झालं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी सरकारमध्ये सांगितलं होते सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना. त्यामुळे त्यांच्या पाठपुराव्यावर आमच्या आदिवासी क्रांती सेनेच्या आणि श्रमिक संघटनेच्या आणि आदिवासी क्रांती सेनेमुळे आणि राघोजी भांगरे प्रतिष्ठान यांच्यामुळे आज प्रयत्नाला यश आलेलं आहे, कारण नूतनीकरणाचं काम आज चालू झालेलं आहे. म्हणून सर्व ठाण्याच्या नागरिकांना, कारण असे आदिवासी नेता महाक्रांतीवीर राघोजी भांगरे यांची जर आज प्रतिष्ठान, आज प्राण प्रतिष्ठानचा आज स्मारक बांधतो तर आदिवासी बांधवांनी आणि संघटनांनी, सर्व संघटनांनी आज तिथे येत्या 2 मे रोजी सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत स्मारकाला अभिवादन करण्यात येईल. यावेळेस ठाणेकरांनी पण त्याच्यामध्ये प्रस्तावित होऊन त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे ही ठाणेकर नागरिकांना ही आदिवासी क्रांती सेना ठाणे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष म्हणून अनिल भांगले यांची नम्रतेची विनंती आहे की सर्व नागरिकांनी सकाळी 9 वाजेपर्यंत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चौकात तिथे उपस्थित राहून आपण सेंट्रल जेलच्या इथे कार्यक्रमामध्ये जाणार आहोत आणि तिथे अंत्यवीर अगोदर क्रांतीवीर राघोजी भांगरे यांना विनम्र अभिवादन करणार आहोत.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.